गरुड पक्षाचं जन्मरहस्य काय आहे, तो विष्णूचा वाहन आणि नागांचा शत्रू कसा झाला याविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गरुड पक्षी, जो आज सर्वश्रुत आणि विशेषतः हिंदू धर्मात एक अत्यंत शक्तिशाली आणि प्रतिष्ठित प्राणी मानला जातो, त्याच्या जन्माची आणि त्याच्या विष्णूच्या वाहन म्हणून निवडीची कथा अत्यंत गूढ आणि महत्त्वपूर्ण आहे. गरुडाची कथा केवळ त्याच्या अद्वितीय शक्तींचीच नाही, तर त्याच्या जन्माशी संबंधित अनेक गूढ रहस्य आणि त्याच्या जीवनातील एक महत्त्वाचा अध्याय आहे. विष्णूचा वाहन होण्याच्या आणि नागांचा शत्रू बनण्याच्या गोष्टींचा शोध घेताना आपण गरुडाच्या जन्मापासून ते त्याच्या जीवनाच्या प्रत्येक महत्त्वाच्या घटनेसह त्याच्या अस्तित्वाची सुरुवात कशी झाली हे समजून घेऊ. गरुडाच्या जन्माची कथा एक पारंपरिक गूढता घेऊन आलेली आहे. ती सुरू होते कश्यप ऋषी आणि त्यांच्या पत्नी विनता यांच्याशी संबंधित एका ऐतिहासिक घटनेपासून. कश्यप ऋषी, ज्यांना भगवान ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या शक्तीची अडचण होती, त्याच्या पत्नी विनता, एक अप्रतिम सुंदर अप्सरा, या दोघांची विवाहाचा इतिहास अत्यंत दिलचस्प आहे. कश्यप ऋषींच्या वंशाच्या सर्व अस्तित्वात अनेक दिव्य प्राणी, देवता, नाग, यक्ष आणि असुर यांचा जन्म झाला. प्रत्येक जन्म एक नवीन आयाम, एक नवीन अस्तित्व घडवून आणला. विनता जरी एक अप्सरा असली तरी तिच्या जीवनात एक वाईट वळण येतं. एक दिवस तिने वचन दिले की ती तिला मिळालेल्या अद्वितीय शक्तीचा वापर करून शापित होईल. एक अप्रतिम घटना घडली जिथे विनता शापित होऊन आपल्या पोटात असलेल्या गरुडाच्या जन्माची पहिली सुरुवात घेतली. हे शाप विनता आणि कश्यप ऋषीच्या कुटुंबाला खूप त्रास देणारे ठरले. परंतु या शापामुळे विनता तिला दोषी ठरवत तिच्या पोटात एका दिव्य शक्तीची जन्म घेतली. गरुडाचा जन्म झाला, परंतु त्याच्या जन्माने पृथ्वीवर एक महत्त्वपूर्ण घटना घडवली. या प्रकरणात गरुडाची शक्ती त्याच्या जन्माच्या वेळीच वेगळी होती. तो साध्या पक्ष्यापेक्षा खूप वेगळा होता. गरुडाने वेगवेगळ्या तपश्चर्यांचा अभ्यास करून आपल्या अस्तित्वाला एक नवा आयाम दिला. त्याच्या जीवनाची पहिली शिका त्याने आत्मज्ञान आणि शक्तीच्या शोधात घेतली. एका तपस्वी पक्षाच्या रूपात गरुडाच्या जीवनात तो एक अत्यंत शक्तिशाली प्राणी बनला. त्याच्या तपश्चर्येची शक्ती त्याच्या शरीरात जागृत झाली, त्याच्या पंखांमध्ये एक दिव्य सामर्थ्य असू लागलं.
गरुडाने देवते आणि ऋषींच्या योग्य मार्गदर्शनाखाली एक महत्त्वपूर्ण तपश्चर्या केली आणि आपल्या शक्तीला आणखी वाढवले. त्याच्या तपश्चर्येने त्याला प्रचंड सामर्थ्य दिलं आणि त्याच्या तपाने त्याला एक अपार सामर्थ्य प्राप्त केलं. या तपश्चर्येने गरुडाला आत्मविश्वास दिला आणि तो देवतेच्या आशीर्वादाने उंचीवर गेला. आता गरुडाला आणखी एक महत्त्वपूर्ण कार्य देण्यात आलं. त्याने विष्णूच्या वाहन म्हणून कार्य करण्याचा वचन दिलं. भगवान विष्णूच्या समोर उभा राहून गरुडाने त्याला सहाय्य करण्याची शपथ घेतली. गरुडाला तंत्रज्ञान, संघर्ष आणि महान कार्यांसाठी निवडलं गेलं. त्याच्या उच्च तपश्चर्येच्या बलावर विष्णूने त्याला आपल्या वाहन म्हणून स्वीकारलं आणि त्याच्यासोबत अनेक महत्त्वपूर्ण लढायांमध्ये सहभागी होण्याचं वचन दिलं. यापुढे गरुड विष्णूच्या सेवेत राहिला आणि त्याच्या वाहनाचं कार्य करण्यासाठी त्याने भयंकर साहस आणि संघर्षांना तोंड दिलं. गरुडाची आणि नागांची शत्रुत्वाची गाथा अत्यंत रोमांचक आहे. गरुड आणि नाग यांच्यातील शत्रुत्व एक अत्यंत महत्त्वपूर्ण कारणावर आधारित आहे. एक दिवस गरुडाने नाग देवते आणि त्यांच्या वंशातील शापित नागांवर विजय मिळवण्याची शपथ घेतली. या शत्रुत्वाचा आदानप्रदान आणि संघर्ष गरुडाच्या जीवनाचा एक महत्त्वपूर्ण भाग ठरला. गरुडाच्या अडचणींमध्ये त्याने आपल्या नायकत्वाचं, कणखरपणाचं आणि विश्वासाच्या ताकदीचा आदर्श निर्माण केला. गरुडाने जिवंत राहून नागदेवतेला विजय मिळवून त्याच्या वाईट कर्मासाठी त्यांना शिक्षा दिली. गरुडाच्या या संघर्षाच्या प्रवासाने त्याचं नेतृत्व, त्याच्या दृढतेचा आदर्श आणि शत्रुत्वाच्या पार्श्वभूमीवर त्याच्या संघर्षाची प्रेरणा कायम ठेवली. गरुडाच्या कणखर वागणुकीमुळे त्याच्या अस्तित्वाने विष्णूच्या सर्व शक्तीला अद्वितीय साहस दिला आणि त्याच्या जीवनाच्या प्रत्येक घटकात एक आदर्श निर्माण केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.